आणि हे कोण गुंड आहेत याची चौकशी करा, अशा प्रकारचं जे एक्सपोज आहे ते केलेलं आहे. कसं बघता याच्यावरतून एक गंभीर आरोप देखील करण्यात आलेला आहे.
संजय राऊत जे स्वतः आरोपी आहेत, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत, त्यांनी ते तुरुंगामध्ये त्यांना डांबून ठेवलं गेलं होतं आणि ते जामिनावर सुटले. मुळात स्वतः ते गुन्हेगार आहेत, त्यांनी स्वतः प्रथम आरशात पाहावं आणि त्यानंतर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यावर टीका करावी. गर्दीमध्ये वाढदिवसाला एक पुण्यातील काही लोक आले, त्यातील एक जणांनी जाऊन त्यांना बुके दिला आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. गर्दीमध्ये आपण कोणाकडे कॅरेक्टर सर्टिफिकेट मागत नाही, तू काय आहे कसा आहे, आपण सगळ्यांना ओळखतही नाही. कदाचित संजय राऊत या क्षेत्रातले असतील किंवा या क्षेत्रातली मंडळी त्यांच्याबरोबर असतील म्हणून ते प्रत्येकाला ओळखत असतील, पण तू गर्दीमध्ये एखाद्या माणसाने जर बुके आणून दिला, पण ज्यावेळी आम्हाला कळलं की ही व्यक्ती गुंड आहे, त्यावेळी त्या व्यक्तीला घेऊन येणारा युवा सेनेचा पदाधिकारी जे जावळकर आहे त्याचीसुद्धा आमच्या युवा सेनेतून आणि पदावरून आम्ही हकलपट्टी केली. या संजय राऊतांना काय अधिकार आहे हो? स्वतः आरोपी, स्वतः गुन्हेगार, रोज उद्धव ठाकरेंच्या बाजूला उभे राहून इंटरव्ह्यू देत असतात. स्वतः पण आरोपी आहात ना, स्वतः पण भ्रष्टाचाराच्या गुन्ह्यामध्ये आतमध्ये गेलेले आहात, पण उद्धव ठाकरेंना म्हणायचं का की भ्रष्टाचाराबरोबर रोज बसतात, रोज बैठका घेतात? त्यांचं कसं झालं आहे, स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून, ही परिस्थिती संजय राऊत यांच्यावर आलेली आहे.
राजकीय वर्तुळात देखील अशा ज्या टीका आहेत त्या अनेक विरोधी पक्षाकडून आहेत त्या करण्यात आलेल्या आहेत. नक्की यांचा काय संबंध हे तपासा आणि त्यामध्येच 2 दिवसापूर्वी झालेल्या गोळीबारावरून देखील जी टीका आहे ती करण्यात आलेली आहे.
नाही, जी काय घटना घडलेली आहे ती आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. याविषयी मला काही जास्त वक्तव्य करायचं नाही आहे. आज मी आपल्यासमोर जे बोलतोय तो संजय राऊत यांनी जे काही ट्विट केलेलं आहे आणि ते भरपूर लक्ष देत आहेत डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यावर, त्याबद्दल मी त्यांचा आभारी मानतो. परंतु आपण सुद्धा आरोपी आहात, आपण सुद्धा गुन्ह्यामध्ये, भ्रष्टाचाराच्या गुन्ह्यामध्ये आतमध्ये गेला होता, जामिनावर सुटलेला आहात. त्यामुळे आपण सुद्धा कोणाच्या बाजूला उभं राहताना माझी विनंती आहे की संजय राऊत जर बाजूला येऊन उभे राहिले तर कृपया कोणी त्यांच्याबरोबर फोटो काढू नका.
सर, आनंद परांजपे यांनी देखील एक वक्तव्य केलं आहे. जो काही ठाण्यामध्ये शिवसेना आणि भाजपचा संघर्ष पाहायला मिळतोय, त्यांचं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांनी एकत्रित तिन्ही पक्षांची बैठक घेऊन याच्यावरती समन्वय राखणं गरजेचं आहे.
नाही, असा काही संघर्ष नाही आहे, तो व्यक्तिगत वाद आहे आणि व्यक्तिगत वादावरनं झालेला आहे. याच्यामध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी हा काही विषय नाही आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की राजकारणामध्ये ईर्ष्या असावी, राजकारणामध्ये वाद असावे, एकमेकांमध्ये स्पर्धा असावी, परंतु या लेवलला ते वाद, ती स्पर्धा या लेवलला जाऊ नये या मताशी मी ठाम आहे. आणि हे सगळ्यांनी जर अंगीकारलं तर नक्कीच यापुढे युती सोडा, महाविकास आघाडीमधील सुद्धा जे काही इतर पक्ष असतील त्यांच्यामध्ये अशा पद्धतीची वागणूक किंवा अशा पद्धतीच्या घटना घडणार नाहीत.
कोकणामध्ये दौरा आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे, तो म्हणजे उद्धव ठाकरे आणि त्यांच्या संपूर्णपणे जे आमदार असतील, खासदार असतील आणि कार्यकर्ते कोकणचा दौरा करतायत. कोकणमध्ये एकच पक्षबांधणी आहे ती करण्यात येते, कसं बघता या दौऱ्याकडे?
ज्यावेळी फिरायला पाहिजे होतं, ज्यावेळी घराच्या बाहेर पडायला पाहिजे होतं, त्यावेळी घराच्या बाहेर पडले नाही. स्वतःला मी आणि माझे कुटुंब चार भिंतीच्या आत अडकून ठेवलं, अडकून घेतलं आणि आता फिरून काय उपयोग आहे? आपण पाहताय की ज्या शिवसेना प्रमुखांचं नाव आपण वारसा सांगताय, त्या शिवसेना प्रमुखांनी लाखोंच्या सभा घेतल्या. प्रत्येक सभा ही 50,000च्या वरतीच शिवसेना प्रमुखांची असायची आणि आज आपण 100, 150, 200 माणसांमध्ये भाषण करताय आणि शिवसेना प्रमुखांचं नाव घेताय. खूप वाईट वाटतंय, आपली परिस्थिती बघून वाईट वाटतंय. परंतु ज्यावेळी बाहेर पडायला पाहिजे होतं त्यावेळी बाहेर पडला नाहीत आणि मग नितेश राणेसारखी लोकं आपल्याला आव्हान करतायत. नितेश राणे, तुम्हाला सांगितलं की मैदान आम्ही देतो, माणसंही आम्ही देतो, पण मोठी सभा घ्या. एवढी दुर्दैवी वेळ तुमच्यावर आले, हे वाईट वाटतंय सगळं बघून.
सर, उद्धव ठाकरे यांनी कोकणातल्या सभेमध्ये असं सुद्धा सांगितलेलं आहे की होय, मी घराणेशाही पुढे चालवतोय.
त्याच्यावर मी काय प्रतिक्रिया दे? त्यांनी सांगितलं मी घराणेशाही चालवतोय म्हणून, त्याच्यावरती माझी काय प्रतिक्रिया असणार?
सर, आपला कार्यकर्ता म्हणजे कल्याणमधला ज्याच्यावरती गोळीबार झाली, आता त्याची प्रकृती कशी आहे आणि त्याच्या प्रकृतीमध्ये काही सुधारणा आलेली आहे का आणि त्या प्रकरणामधले
प्रकृती थोडीफार सुधारते असं डॉक्टरांशी बोलल्यानंतर कळतं आहे. आज काय मी काय हॉस्पिटलला गेलो नाही, परंतु आजही ICUमध्ये महेश गायकवाड ॲडमिट आहेत. डॉक्टरांशी बोलल्यानंतर कळेल, परंतु 6 गोळ्या त्यांच्या शरीरात गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे प्रकृती तशी चिंताजनक आहे. परिस्थिती सुधारणा होते.
कारवाईची मागणी सर्व स्तरातून होते.
एक उद्धव ठाकरे यांनी असं म्हणालेले आहे की बाळासाहेब नसते तर मोदी केराच्या टोपलीत असते, भाजपाला तारणारे बाळासाहेब आहेत, असं उद्धव ठाकरे म्हणाले.
काय म्हणाले उद्धव साहेब?
बाळासाहेब नसते तर मोदी हे केराच्या टोपलीत असते.
उद्धव साहेबांनाच आपण विचारा त्याचा अर्थ काय, त्याचं स्पष्टीकरण जरा त्यांच्याकडनं घ्या. नक्की काय, नक्की त्यांना काय म्हणायचं आहे. शिवसेना प्रमुखांचं नाव आणि वारसा फक्त उद्धव साहेबांनी घेतलेला आहे. विचारांचा वारसा जर घेतला असता तर योग्य ठरला असता.